नमस्कार माझ्या बहीण भावांनो. तर आजची ही जी पॅकिंग आहे, ही कुणाची पॅकिंग आहे असं तुम्हाला वाटत असेल तर ही आपण पॅकिंग करतोय आपल्या लाडक्या करणची. तर करण जात आहे पुण्याला. त्याचं एका चांगल्या कॉलेजमध्ये हॉटेल मॅनेजमेंटसाठी ॲडमिशन तिथं झालेलं आहे आणि तो आज सेवासदन सोडून ती त्याच्या उच्च शिक्षणासाठी तो तिकडे जात आहे. आता एक आई म्हणल्यानंतर सगळ्या गोष्टींचं म्हणजे वाईट पण वाटतं की आपण एका लेकराच्या पोटाला धरून इथं आणलं होतं आणि त्याचा प्रवास आणि त्याच्या संघर्षाची कहाणी खूप मोठी आहे. पण संघर्षातून ही लेकरं उभी राहतात आणि याच्यामध्ये खरं तर आपल्याला आनंद वाटत असतो. आज तो सेवासदन सोडून जातोय, पण एक चांगल्या दिशेला त्याची वाटचाल सुरू होणार आहे. तो त्याचं जीवन चांगल्या पद्धतीनं तो घालवू शकणार आहे याचं समाधान पण आहे. परंतु अगदी लहान वयामध्ये त्याच्या परिस्थितीमुळं त्याला खूप लहान वयात म्हणजे त्याच्या हसण्या खेळण्याच्या वयात त्याला काम करावं लागत होतं. एका हॉटेलवर तो काम करत होता सेनगावच्या. आणि जेव्हा मी त्या ठिकाणाहून नागाशिंगे येथे ड्युटीला वगैरे जात होते तेव्हा याला मी पाहत होते आणि एक दिवस वाटलं की आपल्याला जेव्हा सेवासदन सुरू करायचं होतं की या मुलाला आपण आपल्यासोबत घेतलं पाहिजे, कारण त्याचा अधिकार हा शिक्षणाचा आहे, तो शिकला पाहिजे आणि हसत खेळत शिकला पाहिजे, कुठल्या तरी कामाच्या ओझ्याखाली त्यानं शिकलं नाही पाहिजे असं वाटलं होतं. आणि त्यानंतर मग आपण त्याला सेवासदनमध्ये घेऊन आलो आणि तो पण आला तिथून, म्हणजे त्याला कुठेतरी त्याच्या मनामध्ये शिक्षणाची जिद्द होती. इथं आल्यानंतरही म्हणजे करणने फार सगळ्या गोष्टी अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी तो राहिला. इथं पण त्यानं खूप मेहनत घेतली. खरं तर त्याचं शिक्षणामध्ये थोडीशी कमी प्रगती होती, तरीही इथं आल्यानंतर त्यानं अभ्यासातही एक चांगली प्रगती केली. आणि जेव्हा त्याला तिथून आणलं होतं तेव्हा एक कोणतं स्वप्न घेऊन त्याला तिथून आणलं होतं, तर माझ्या जे हे लेकरू आज दुसऱ्यांच्या हॉटेलवर काम करतंय त्याचं एक दिवस मोठं रेस्टॉरंट असेल, हे डोळ्यात स्वप्न घेऊन तिथून त्याला घेऊन आम्ही आलो होतो. आणि कुठेतरी त्या दिशेनं त्याचं स्वप्न पूर्ण होताना मला दिसत आहे आणि याचा खूप मनस्वी आनंद आहे. हा सगळा प्रवास खरं म्हणजे तुम्हाला सेवासदनचा सर्व प्रवास पहिल्यापासून माहीत आहे. या प्रवासात तुम्ही सगळेजण सोबत आहात, परंतु एक आईचं हृदय आहे शेवटी, लेकरू लांब जाताना खूप वाईट वाटतं. तुम्हा सगळ्यांना सुद्धा एक दोन लेकरं असतील तर त्यांची पॅकिंग करताना आईची काय भावना असते हे प्रत्येक आईला खरं तर ती समजते, वडिलांना समजते. तशाच आज आमच्या भावना आहेत की त्यांना दूर जात असताना बाळाला आमच्या खूप आशीर्वाद या क्षणी आणि तुमचेही भरभरून त्याला आशीर्वाद असू द्या त्याच्या पाठीशी. तो त्याचं शिक्षण पूर्ण करेल आणि त्याचं स्वतःचं नाव कमावेल, त्याच्या नावाचं एक, त्याच्या नावाभोवती एक वलय तो त्याला प्राप्त होईल. तर यासाठी तो आता, कारण यापुढची लढाई त्याची आहे स्वतःची. इथून बाहेर गेल्यानंतर कसं राहायचं आहे आणि कशा प्रकारे शिक्षण घ्यायचं आहे, आपण सर्वजण तर सोबत आहोत, पण शेवटी त्याची एक स्वतःची एक लढाई आहे आणि तो ही लढाई नक्की जिंकेल असं मला वाटतं. माझ्या सेवा सदनचं प्रत्येक लेकरू, 72 लेकरांची आई होत असताना जेव्हा असं प्रत्येक लेकरू घराबाहेर पडतं शिक्षणासाठी, तेव्हा एका आईचं काळीज असंच होतं. वेदना असतात प्रचंड काळजात, परंतु त्याच्या पुढच्या भविष्यासाठी त्याला पाठवायचं असतं. आणि आजही माझी स्थिती तीच आहे तो जात असताना. तर एवढंच विनंती आहे सगळ्यांना की तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या लेकराच्या पाठीशी सदैव असू द्या.
मला आजही आठवतो तो दिवस जेव्हा मी करणला एका हॉटेलवर काम करताना पाहिलं होतं. आईवडिलांना नाईलाजास्तव त्याच्या आजीजवळ सोडून त्यांना मात्र स्वतःचा चरितार्थ भागवण्यासाठी दूर कामासाठी जावं लागत होतं. तो खूप लहान वयातही हॉटेलमधली सगळी कामं अगदी चपळाईने करायचा. हॉटेलमधील भजे, जिलेबी, खिचडी, वडे असे काही पदार्थ त्याला अगदी सहावीच्या वयात बनवता येत होते. आणि त्याच दिवशी ठरवलं होतं की करणची जागा इथं नाही, तर तो भविष्यात त्याचा स्वतःचा असा मोठा व्यवसाय तो उभा करू शकेल. परंतु आज त्याला गरज आहे चांगल्या शिक्षणाची. सेवा सदनमध्ये प्रत्येक लेकरू आल्यानंतर आम्ही त्याच्या डोळ्यात एक सुंदर स्वप्न पेरतो आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या लेकराच्या पाठीशी खंबीरपणे उभेही असतो. या लेकरांची जबाबदारी स्वीकारताना स्वतःच्या लेकरा एवढाच जीव या लेकरांमध्येही आमचा गुंतलेला असतो. खरं तर गोरगरिबांची ही मुलं खूप कष्टाळू आहेत. त्यांच्या रक्तातच प्रामाणिक कष्ट करण्याची धमक आहे. गरज आहे ती त्यांना भक्कम आधार देऊन सावरण्याची. मग पहा, ही लेकरंसुद्धा आकाशाला कशी गवसणी घालतात ते. सेवा सदनमध्ये डॉक्टर्स, इंजिनियर्स, ऑफिसर्स घडवत असताना हॉटेल मॅनेजमेंटसारख्या क्षेत्रातही आम्ही मुलांना पाठवत आहोत. करण बाळा, नव्या स्वप्नांना, नव्या क्षितिजांना गवसणी घालण्यासाठी तुझ्या पंखांना बळ मिळो राजा. तुझ्या प्रत्येक यशासाठी आमच्या सर्वांची अखंड प्रार्थना.